नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मला एका भावाची कमेंट आली होती, त्यांनी सांगितलं होते की शुगरचं झाड आप मला दाखवा. तर मी पहिला व्हिडिओ टाकलेला आहे शुगरचा, तर तो काही त्याला समजला नसेल बहुतेक. तर आज आपण पुन्हा ते शुगरचं झाड बघणार आहे. तर मी आता इथं आंब्याचे झाडं लावलेले आहेत आणि या झाडांमध्ये उभा आहे. तर चला बघूया आज ते शुगरचं झाड कसं आहे ते. तर इथं मला दिसलेलं आहे, तो जो पोल दिसतोय मागे, दोन पोल दिसत आहेत, तर तिकडे आहे ते झाड. ते मी आज तुम्हाला सविस्तर दाखवतो आणि त्याची माहितीसुद्धा देतो. तर चला जाऊया तिकडे. आपल्या व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ही माहिती तुम्हाला पूर्ण कळेल आणि परत परत व्हिडिओ बनवावा लागणार नाही. तर चला जाऊया त्या वनस्पतीकडे. तर मला जोडी आलेले आहेत कुत्रे, हे बघा सोबतच असतात. आणि आता इकडे वेगवेगळ्या वनस्पती आपल्याला बघायला मिळतात. माझी चप्पल गेली तुटून बघा. तर इकडे आपल्याला आहे, हे बघा, हे पूर्ण तेच झाडे दिसत आहेत. म्हणजे ते एका प्रकारचं झाड पण नाही आणि वेल पण नाही, असं मध्यमवर्गीय आहे. तर आयुर्वेदामध्ये वनस्पतींना खूप असं महत्त्वाचं स्थान आहे. तर आता आपल्याला इथं बघू शकता, हे बघा, तिच्यावरती दुसरी पण वेल आहे, ही तानेल आहे. हे बघा, ही तानेल आहे, तिला फळं आलेले आहेत. आणि हे जे आपल्याला दिसतंय तर हे आहे शुगरचं झाड, यालाच बेडकीचा पाला म्हणतात. तर ह्या बेडकीच्या पाल्याचा उपयोग आपल्याला करायचा आहे. तर पहिल्यांदा आपण त्याची फुलं बघून घेऊ. हे बघा, फुलं अशा प्रकारची आहेत, खूप छान दिसायला आहेत. कानामध्ये जसे काय म्हणतात त्याला, रिंग किंवा बाळ्या घालतात त्याप्रमाणे. हे बघा, त्याची फळेसुद्धा मी तुम्हाला दाखवली असेल, पण अजून फळे आलेली नाही आहेत. तर या पानांचा उपयोग आपल्याला करायचा आहे. दोन तीन पानं जरी घेतली सकाळी उपाशी पोटी चावून खाल्ली तर पण आपली शुगर आटोक्यात राहून जाते. आणि मित्रांनो एक सांगायचं आहे की हा जो पाला आहे ना, हा आपण वाळवून त्याची पावडर बनवून स्टोअर करू शकतो, जेणेकरून खूप दिवस त्याचा उपयोग करता येईल. कारण उन्हामध्ये जर वाळवली तर ती अशा प्रकारची दिसतात बघा, अशा प्रकारची दिसतात. आणि त्याच्यामध्ये जे हे असतात त्याचे जे काही क्षार असतात ते उडून जातात. तर हा जो पाला आहे तो सावलीमध्येच वाळवायचा, जेणेकरून त्याच्यातले काही जे कण असतात ते उडून जात नाहीत. आणि तुम्हाला एक त्याचं बूड दाखवतो, ते बूड कसं आहे हे बघा, अशा प्रकारचं मोठं होत आहे ते. हे बघा, राखाडी कलरचं आहे, ओळखायला खूप सोपी आहे. तर अजून काही शंका जर वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा एकदा बघू शकता. तर ही जी वनस्पती तुमच्याकडे असेल तर अवश्य याचा उपयोग करा, जेणेकरून तुमची शुगर आटोक्यात राहील. आणि आपला व्हिडिओ इतर मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या माहितीचा फायदा होईल. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.